म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी या मालिकेमध्ये सिंधूने एवढे प्रयत्न करून सुद्धा आपल्याला हार आप म्हणजे आपल्याला हार स्वीकारावी लागते, याचं राजश्री आणि रुक्मिणीला खूप वाईट वाटत असतं की सिंधूने आपल्या घरासाठी काय नाही केलं आहे, पण तिला ह्यावेळेस यश येतच नाही आहे, कारण तो श्रीकांत खूप वरचा आहे आणि तो म्हणत असतो की कायद्यात राहा तरच फायदा होईल. मग याचा कायदा आहे तरी काय, आपण गुन्हाच केलेला नाही आहे तर हा कसला कायदा आणून ठेवला याने, आणि हा इतका कपटी माणूस आहे की याच्यासमोर आता नतमस्तक तरी कसं व्हायचं. पण रुक्मिणी आता राजश्रीला म्हणत असते की राजश्री, माझ्या मनामध्ये एक प्लॅन आला आहे, पण तो तुला मी सांगते, आपण तू माझ्यासोबत तो प्लॅन करायला तयार होशील का? तेव्हा राजश्री काकू म्हणतात की नक्की असं काय प्लॅन आहे? तेव्हा रुक्मिणी सांगत असते की बघ ना, बिचाऱ्या सिंधूवर आपण किती ओझं टाकतोय, किती जबाबदारीने तिला आपण वागवतोय. खरं तर हे आपलंसुद्धा काम आहे, ह्या घरातील करती माणसं आपणसुद्धा आहोत, मग आपण काही करायचं नाही का राघवसाठी? तर माझ्या मनामध्ये असा प्लॅन आला आहे की आपण त्या श्रीकांतच्या घरी जावं आणि त्याच्यासमोर नतमस्तक व्हायचं, त्याची माफी मागायची आणि त्याला सांगायचं की बाबा तुला जे काही हवं आहे ते आमच्याकडून घे, तुला पैसा प्रॉपर्टी आम्ही देऊ, पण प्लीज आमच्या मुलांना त्रास देणं आता बंद कर, असं म्हणून आपण त्याच्या पाया पडायचे आणि असं नाटक करायचं, रडायचं. बघूया श्रीकांत हारतो का किंवा म्हणजे माघार घेतो का. तेव्हा राजेश काकू म्हणतात की तुमचा प्लॅन तर म्हणजे ठीकच वाटतोय मला, तर थोडी भीती पण आहे माझ्या मनामध्ये, पण तुम्ही आहात ना माझ्यासोबत, मग आपण जाऊया. एकदा आपल्याला बोलावंच लागेल त्या श्रीकांतबरोबर, त्याची मजल खूप वाढलेली आहे आणि आता तो सगळ्यांनाच टार्गेट करतोय, तेव्हा आपल्याकडून काही होत असेल तर नक्कीच आपण करायला पाहिजे ना. म्हणून आता राजश्री आणि रुक्मिणी ह्या श्रीकांतच्या घरी जायला निघतात. आता ते तिथे पोहोचतात तेव्हा श्रीकांत त्यांना पाहून म्हणतो की अरे आज आमदारीनबाई चक्क आमच्या घरी, आणि काय काम काढलं अचानक, इतकं इमर्जन्सी काय काम होतं, असं हसत टोमणे मारत म्हणत असतो. तेव्हा तर रुक्मिणी काकू म्हणतात की श्रीकांत सर, अहो आम्हाला तुमच्याशी खूप महत्त्वाची गोष्ट बोलायची आणि ती म्हणजे की आमच्या मुलांना खूप त्रास होतोय तुमच्या वागण्याचा, तुम्ही नका ना असं वागू, तुम्हाला काय हवं आहे ते सांगा, आम्ही ते सुद्धा द्यायला तयार आहोत. तेव्हा आता तुम्हाला काय हवं आहे असं रुक्मिणी काकू म्हणतात. तर श्रीकांत म्हणतो की काय हवं आहे म्हणजे? तर आता राजेश्री काकू म्हणतात की तुम्हाला पैसा हवा आहे का, किती पैसे हवेत सांगा. श्रीकांत म्हणतो मी कधी म्हणालो की मला पैसा हवा आहे, मग तुम्हाला प्रॉपर्टी हवं आहे का, रत्नपारखींचं घर तुमच्या नावावर करून हवं आहे का, असं रुक्मिणी काकू श्रीकांतला म्हणतात. तेव्हा श्रीकांत म्हणतो की नाही, ते सुद्धा नको आहे, मला फक्त राघवला अटक करून त्याला फाशी चढवायची आहे. तेव्हा राजश्रीला खूप वाईट वाटत असतं, रुक्मिणीला सुद्धा. पण रुक्मिणी काकू म्हणतात की आम्ही हात जोडतो. त्या दोघी हात जोडून आता पाया पडायलाच लागतात, एकदम कळकळीची विनवणी करायला लागतात त्या श्रीकांतला आणि म्हणतात की खरंच आम्ही आता बदललो आहे, प्लीज आमच्या मुलांना माफ करा आणि माघार घ्या, त्यांना त्रास देणं सोडून द्या. तेव्हा श्रीकांत म्हणतो की माझ्यासमोर नक्की आमदारीन बाईच उभे आहेत ना, कारण माझा विश्वास बसत नाही आहे. इतक्या दिवसांपासून मी पाहतोय की एक ताट वागणारी बाई, आमदारकीचं पद असताना कोणासमोर न झुकणारी, मोडेन पण वाकणार नाही असे शब्द वापरणारी बाई आज माझ्यासमोर का नतमस्तक होत आहे, काही नाटक तर नाही आहे ना तुमचं, असं श्रीकांत म्हणत असतो. तेव्हा रुक्मिणी काकू म्हणतात की नाही हो, खरंच माझ्या मुलांचा त्रास मला नाही बघवते, म्हणून मी आज तुम तुम्हाला इथे समजवण्यासाठी आलेले आहे, बाकी माझा काहीच हेतू नव्हता. तेव्हा प्लीज काहीतरी आम्हाला सहकार्य करा.
तर आता लगेच श्रीकांत म्हणतो की नाही, इतकं बोलल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला भीक घालावी लागेल. तुम्ही आता जे माझ्यासमोर माझ्यासमोर जे बोललात ना त्याची भीक घाला. तेव्हा राजश्री आणि रुक्मिणी ह्या गुडघ्यावर बसतात. त्यांना खूप वाईट वाट वाट वाईट वाटत असतं मनामधून, पण तरीसुद्धा त्यांच्या डोळ्यासमोर राघव आणि सिंधूच येत असतात. आणि मग ते म्हणतात की आपल्या मुलांसाठी दुसऱ्यांच्या पायाही पडावं लागतं आपल्या आपुलकीसाठी. आणि म्हणून त्या दोघी आता श्रीकांतला गुडघे टेकून भीक मागत असतात की प्लीज आमच्या मुलांना माफ करा, आमच्या मुलांना त्रास देणं सोडून द्या. इकडे श्रीकांत म्हणतो की मग आता तुम्हाला माझ्या पायाही पडावे लागतील. आणि तो बुटं घातलेले असताना सुद्धा तो पाय आता राजश्रीच्या पुढे ठेवतो आणि म्हणतो की टेकवा तुमचं डोकं माझ्या पायांवरती. आता खूपच अशी म मनस्थिती निर्माण झालेली असते. त्या दोघी एकमेकींकडे पाहू लागतात, राजश्री आणि रुक्मिणी. त्यांना सुचत नसतं की आता आपल्याला खरंच त्याच्या पाया पडाव्या लागतील. तर आता त्या पाया पडणार तितक्या सिंधूची एंट्री होते आणि सिंधू जोरात आता राज श्रीकांतला सोफ्यावर ढकलून देते. श्रीकांत हा खालीच पडतो आणि लगेच सिंधू त्याला ओरडायला लागते आणि म्हणते की काय हो, हीच माणुसकी का? एका स्त्रीचा आदर करण्यास पलीकडे तुम्ही जाऊन त्यांना पाया पडायला लावताय का? अहो आम्ही गुन्हाच केलेला नाही आहे, तर कसल्या गुन्ह्याची आम्हाला शिक्षा देताय तुम्ही? आणि मी आता ह्या चुकीच्या गोष्टींवर आवाज उठवणारच. मी कमी नाही आहे आणि मी कधीच झुकणार नाही आणि माघारसुद्धा घेणार नाही. तेव्हा आता नेहमी सत्याचाच विजय होतो हे तुम्ही विसरू नका श्रीकांत सर. आता श्रीकांत म्हणतो की मग काय करायचे? तर राजश्री म्हण राजश्री आणि रुक्मिणी हा काही म्हणत नसतात. तर सिंधू म्हणते की तुम्ही आलाच कशा काय असं मला न सांगता. तेव्हा सिंधू आता श्रीकांतला एक उदाहरण देत म्हणते की गावा गावामध्ये एक बाई राहत होती आणि त्या बाईकडे कोंबडी होती. रोज असं व्हायचं की ज्यावेळेस सूर्य उगवला तेव्हाच ती कोंबडी बांग द्यायची. आणि मग इकडे त्या म्हातारीला असं वाटायचं की जेव्हा कोंबडी बांग देते तेव्हा सकाळ होते. जादू केल्यासारखं तिला होत होतं. आणि मग एक दिवशी तिने ठरवलं की उद्या सकाळच व्हायला नाही पाहिजे, म्हणून ती कोंबडीला लपवून ठेवते. आणि त्या दिवशी ती कोंबडीला लपवते, त्या दिवशी तिला दिसतं की सूर्य तर उगवला आहे आणि मग तिला धक्काच बसतो. असं होऊ शकतं की आपण गैरसमज करून घेतो आणि जी गोष्ट त्याच्या काही संबंध नसतो त्याच गोष्टीला आपण ती जोडून नेत असतो. तसंच काहीसं तुमच्या बाबतीत सुद्धा झालेलं आहे.
वडी चल उठ, चल आपण ना ती बरे आणि खाली बोलतीये तुला.
एवढं रात्रीची खाली चालली आहे का तू?
मम्मी ती बोलते आणि खाली ये ना तू, तर असंच बोलली ती.
कोण बोललं? कोण बोललं?
ती दीदी होते ना खाली रूम थांबली आहे ती, मला पण बोलवते खाली, तर मला जायचंय.
तू पण चालले? पण आई नाही येणार आहे खाली.
हा
आई नाही येऊ शकत खाली.
नाही मम्मी चल मी जाईन. मम्मी आई नाही येणार, आपण दोघी ना केले जाएंगे, चले सोबत ना मग हटून दे, ठीक आहे चल चल.
मी पण नाही येऊ शकत. मी नाही येते.
तू नाही येते ना तर पडी येईन माझ्यासोबत.
तू इकडे तिकडे पळशील, तुझ्यावर कोण लक्ष ठेवेल?
नाही जाणार
नाही, एकट्या नाही जायचं खाली.
एकटे परेशान मग.
स्नेहा बोलवते बघ. कोण आहे? त्रिशा?
सय्या
स्नेहा. आवाज येतोय तिचा.
एवढं रात्रीच कसं बोलू?
तर प्रेक्षकांनो, आता असं बघायला मिळणार आहे की सिंधू आता राजेश्री आणि रुक्मिणीला घेऊन घरी जाते आणि तिचा खूप संताप होतो. ती रडायला लागते आणि म्हणते की तुम्ही आज तिथे त्याच्या पाया पडायला गेला होतात का? म्हणजे आपली चुकी नसताना पण आपण दुसऱ्यांसमोर झुकायचं. तुम्ही ना खरंच आता माझं तर डोकंच आऊट झालेलं आहे. मी तुमच्यासाठीच प्रयत्न करते, पण तुम्ही तिथे गेल्याच कशा काय? तेव्हा आता आपल्या सासवांनी खूप चुकीचं पाऊल उचलले असं तिला वाटत असतं आणि त्यांची तिने वेळेवर जाऊन इज्जत वाचवलेली असते. म्हणून रुक्मिणी आणि राजेश्रीला खूप आदर वाटत असतो सिंधूचा, की त्या म्हणतात की वेळेवर तू आलीस म्हणून आम्ही ते इज्जतीपासून वाचलोय. तेव्हा आता श्रीकांतसारख्या माणसाची पाया पडायची आम्हाला बिलकुल इच्छा नव्हती, पण आम्ही तुमच्यासाठी हे सगळं करत होतो. मग सिंधू खूप चिडते आणि म्हणते की याच्यापुढे काही कराल ना तर मला एकदा सांगत जा विश्वासात घेऊन, पण प्लीज असं मनाने तुम्ही काही करायला जाऊ नको, त्याचे परिणाम खूप वाईट होता होतात आणि मला त्याचा खूप त्रास होतो. तेव्हा राजेश आणि रुक्मिणीला वाटतं की खरंच आपल्यामुळे सिंधूला त्रास झाला, आपण असं नव्हतं करायला पाहिजे. तर आता राघवसुद्धा म्हणत असतो की मी एक I P S अधिकारी असूनसुद्धा मी घरच्यांसाठी काहीच करू शकत नाही आहे. माझ्या घरचे आज ते श्रीकांतच्या पाया पडायला गेले होते, म्हणजे मी काय हातावर हात धरून बसलेलो आहे, रिकाम टेकडा कुठला, काही करत कसा नाही आहे मी, माझ्यातला राघव कुठे हरवला आहे, असं तो स्वतःलाच प्रश्न करतो आणि रागाने उठून बाहेर जात असतो. सिंधूने त्याला बाहेर जाताना पाहिलेलं असताना म्हणून सिंधू म्हणते की हे बाहेर कुठे गेले? ते त्याच्या मागावरच बाहेर येते आणि म्हणते की काय झालं राघव, तुम्ही अचानक असे बाहेर येऊन का उभे आहेत? तेव्हा रा राघव काहीच म्हणत नसतो आणि तो म्हणतो की माझं जरा एक काम आहे, मी बाहेर जाऊन येऊ का? मला आता असं वाटतं की मी माझ्या घरच्यांसाठी काहीच करू शकत नाही आहे, तेव्हा मला श्रीकांतसमोर सरेंडर व्हायचं आहे. बस झालं सिंधू, आता मला वैताग आला आहे, असं मी माझ्या घरच्यांना दुःखात नाही पाहू शकत. तेव्हा सिंधू म्हणते की अहो चाललंय काय, एकीकडे पाया पडताय काय, मा माफी मागताय काय आणि आता तुम्हाला सरेंडर व्हायचं आहे का? थोड्यासाठी तुम्ही का स्वतःला फसवतायत? अहो तुम्हाला माहिती आहे का बाहेर पोलीस, श्रीकांतचे गुंड सर्वजण तुमच्या मागावर आहे, तुमच्यासाठी ते तुम्हाला शोधण्यामध्ये व्यस्त आहेत आणि तुम्ही स्वतःहून जर सरेंडर होत असाल तर मग आपल्याला गुन्हा नसताना सुद्धा त्या गुन्ह्याची शिक्षा भोगावी लागेल, तेव्हा तुम्ही शांत बसा.
परी चल ना खाली घेऊन. परी खाली जा ना. परी मला खाली घेऊन जा. परी मला खाली घेऊन जा ना.
हे गप ना.
परी खाली घेऊन जा.
प्रेक्षकांना असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका. लग्नाची बेडी अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. का आवाज येते सारखी ती?
आणि सबस्क्राईब पण करा.
कोण बोलतंय असं?
परी ती बोलते खाली आहे, दोन मिनिटं चक्कर मारून लगेच जा. खाली खेळ माझ्यासोबत, मी बुका आणले.